जंजिरा किल्ला. या किल्ल्याचे दुसरे म्हणजे नाव जजीरे मेहरूब असे होते. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य असा किल्ला आहे. याचे खरे नाव जजीरे मेहरूब असे असून जजीरा म्हणजे पाण्याने वेढलेला बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. चारी बाजूनी अरबी समुद्राने घेरलेला आहे. आता सध्या सुट्टीचे दिवस चालू असल्यामुळे आम्ही आधी जंजिरा बघून घेतला बाहेरूनच आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत काशीद बीच. हे समोर आपण पाहू शकता, हे काशीद बीच आहे आणि पुण्यापासून 190 किलोमीटर इतके अंतर आहे. याच्यानंतर आपण जाणार आहोत मुरुड बीचवर. तर आता आपण बघूयात हे काशीद बीच किती सुंदर आहे. जर तुम्हाला विकेंड गेटवर जायचे असेल, जे प्रायव्हसी आणि ॲडव्हेंचर या दोन्हींचा मिलाप असेल, तर एक काशीद बीच तुमच्यासाठी एक योग्य पर्याय आहे. अलिबागच्या सीमेवर हे एक अनोखे ठिकाण आहे, जेथे जोडप्यांना आणि कुटुंबियांसाठी काहीतरी ऑफर आहे. काशीद बीचचे स्फटिकासारखे स्वच्छ निळे पाणी तुमच्या डोळ्यांसाठी एक मेजवानी आहे, जे एकाच फ्रेममध्ये शांतता आणि सौंदर्य दोन्ही देते. आता सुट्टीचे दिवस चालू असल्यामुळे या बीचवर खूपच गर्दी आहे आणि खूपच पुण्याहून आणि मुंबईवरून पर्यटक या ठिकाणी फिरण्यासाठी येतात. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी मिळतात, जसे की घोडागाडी आहे, बोट रायडिंग आहे, बनाना रायडिंग आहे, ATV bike आहे आणि भरपूर अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी तुम्हाला करण्यासाठी मिळतात. जसे ह्या समोर तुम्ही पाहू शकता, कॅमल राईडसुद्धा इकडे आहे आणि हा इकडे खूपच सुंदर असा हा बीच आहे. या काशीद बीचबद्दल मी थोडंसं काही सांगणार आहोत तुम्हाला. त्याच्या स्वच्छ निळ्या पाण्यासाठी आणि सुंदर पांढऱ्या रंगाच्या वाळूसाठी प्रसिद्ध आहे. स्वप्नांनी बनलेले दृश्य आहे. आश्चर्यकारक, अलिबागपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर हे काशीद बीच आहे आणि सुट्टीसाठी आनंद घेण्यासाठी खूप चांगले असे ठिकाण आहे. मुंबई आणि पुणे हे दोन्ही जवळ असल्यामुळे या ठिकाणी पुणे आणि मुंबईहून खूपच पर्यटक येतात. काशीद बीच हे mini Goa म्हणून ओळखले जाणारे बीच आहे. काशीद बीचचा समुद्रकिनारा 2 किलोमीटर इतका लांब आहे. जर तुम्हाला काशीद बीचला रेल्वे मार्गाने यायचे असेल तर काशीद बीचपासून 50 किलोमीटर अंतरावर रोहा रेल्वे स्टेशन आहे, जे की काशीद बीचपासून सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणी तुम्ही कोठूनही येऊ शकता.
हे पहा, समोर हॉर्स रायडिंग आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छोटी मुलं आणि मोठी लोकंसुद्धा इकडे मजा करत आहे. हॉर्स रायडिंग नंतर तुम्हाला ATV बाईकसुद्धा या ठिकाणी आहे. हे पाहू शकता मित्रांनो, आजूबाजूला तुम्ही हे पहा, ATV bike आहे आणि जास्त रेट नाही, रिजनेबल रेट आहेत या लोकांचे. हे पहा, समुद्राच्या आतमध्ये हे समोर तुम्ही पाहू शकता, बनाना राईड याला म्हणतात. याच्यात 4 ते 5 लोक एकदा संघ बसून तुम्ही जाऊ शकता आतमध्ये समुद्राच्या. आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेस एवढी गर्दी आहे. या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी खूपच गर्दी असते आणि या ठिकाणी तुम्हाला राहण्यासाठी भरपूर सोय आहे, जे की तुम्हाला मुरुडमध्ये तुम्हाला रूम्स अवेलेबल होतील. दुसरं ऑप्शन आहे अलिबागमध्ये तुम्हाला रूम्स अवेलेबल होतील. या ठिकाणी रूम्स भरपूर अवेलेबल आहेत आणि या ठिकाणी तुम्ही आंघोळ करून बीचच्या बाजूला तुम्हाला ज्या स्टॉल वगैरे लागलेले आहेत, या ठिकाणी तुम्हाला चेंजिंग रूम मिळेल आणि चांगले गोड पाण्याने तुम्हाला आंघोळ करण्यासाठी पाणीसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. हा समुद्र किनारा खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video. Kashid Beach, Konkan.